वन तालुक्यात सगळ्याच खेडेगावात डोंगऱ्यादेव उत्सव मोठ्या उत्साहात साजरा होत असून गंगापूर उच्छाव, मोठा उच्छाव, होता या ठिकाणी देखील डोंगऱ्या देव उत्सव मोठ्या धूमधडाक्यात साजरा करण्यात आला यावेळी गंगापूर गावात डोंगऱ्यादेव उत्सव मोठ्या उत्साहात साजरा होत असून या उत्सवाचा शेवट मार्गशीर्ष पौर्णिमेला भगत मुधानी मठावरील ठोंबाची विधिवत पूजा करून ठोम उपटतो आणि रानखळीवर एक रात्र मुक्काम असतो आणि दुसऱ्या दिवशी झुंजा मुंजाला पायऱ्या गडावर दर्शन घेण्यासाठी मावले जातात आणि गवळाची पूजा आटोपल्यानंतर सर्व मावल्या आपल्या गाव वस्तीवरील धानीवर परत येतात त्यावेळी भगत ला या ठिकाणी स्वच्छता सारवण करून धानीला शेंदूर लावतो या जागेवर देखील तांदूळ कंसराच्या चव्हाशे पुंजा टाकून प्रकृतीला आळवणी विनंती केली जाते आणि या व्रताचा शेवट टोप्या घालून एकमेकांना भेटून डोक्यावर बरकता घेऊन करण्यात येतो प्रतिनिधी अनिल पवार एन न्यूज मराठी कलवन नाशिक